गेले गिरणारा जाते का शेठ? बारीक माल आहे शेठ, बाजार नाही तेवढी. 200 रुपये मोठे माल चालू आहे.
अरे गोल्टीत खाली गेलं तरी परवडून जाईल मला.
गोल्टीचे ना मग ती.
अरे लाट गोल्टीत खाली गेलं तरी परवडलं.
हे गोल्टी.
तिकडे जाऊन त्यांचं म्हणणं आहे का परत जाऊन 120 लावून परत 100 लावा आणि हे करा. <laughs> ते ते नाही होणार भाऊ.
नाही नाही, तसं नाही आपल्या काय.
का रे दादा, कुठला माल आहे आपला दादा?
तसं नाही होत.
1 रुपये.
1 रुपयाचा.
ए, मी नाही आणू ना.
ओके, चालेल. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले 6, 6:15. आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो जवळपास आवक आज कमीच आहे. आता मोजणे इतक्या गाड्या आहे मित्रांनो मंडीमध्ये. कदाचित मंडई थोडेफार 5-50 रुपयांनी सर्कल पण असं एक अंदाजे. बघू काय अंदाजे, बघू मंडीत जाऊन सरासरी काय चालू आहे. दुपारच्या तुलनेत काही बदल झाला आहे का, तीच मंडी चालू आहे ते पण बघायला मिळेल. तर चला जाऊन बघू मित्रांनो. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार आणि व्हरायटीनुसार बाजारभाव बघायला मिळेल. आपण कांद्याचे पण व्हिडिओ टाकत राहतो मित्रांनो सकाळचे, तर बघत जा, फायदा होईल तुम्हाला. मंडी चालू आहे.
300 रुपया चालू है, यहाँ से उधर गाले में तो 10-20 कम हो जाए।
होता ही 300 से, ठीक है. उससे ऊपर नहीं क्या अभी?
नहीं सर,
बांग्ला ये नहीं चालू क्या आपने? गुवाहाटी?
गुवाहाटी से ले रहा हूँ 300 रुपये में, लोकल तो 200 225.
गुवाहाटी 300 में. ओके, चलेगा. दादा मीडियमला दिला का नाही?
चांगले फोटो घे भाऊ.
काय भाव मागितला?
180, 200.
दिला का 200 रुपयांनी? ठीक. कुठला माल आहे आपला? आवरत आला का? ठीक आहे, चालेल. चला शेट, काय चालू आहे आपली? काय चालू आहे मंडी?
आपली काहीच नाही आज बंद.
नाही, बंद आहे का? ठीक. भाव कधी वाढतील सांगा काही? भाव बिव कधी वाढतील आता?
मी 300 रुपये घेईल, आता भाव नाही वाढणार.
नाही का बरं, काय कारण नेमकं?
नाही, आता विकत नाही ना समोर माल.
हा
मग.
ठीक. शावला काय भाव मागितलं काका आज?
200.
200 रुपये. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे आपली?
350.
मागचा काय भाव दिला होता कुडा शाहूचा?
350.
350 नाही. गोल्टिंग
गोल्टी 100.
100 रुपये. ठीक आहे, चालेल सर. कुठला आहे मला आपला दादा मीडियमला? व्यापारी का तुमची? का काय भाव मागितला सांगा आज.
बरं बरं, सांगतो मी त्याला.
का कुठला माल आहे आपला?
1 रुपये.
1 रुपयाचा. ठीक आहे, आपण माल घेताय का?
नाही नाही, आम्ही मला जाणतो ना.
हा ना.
मार्केट डाऊन झालंय आता.
किती हो मीडियम?
मीडियम किती सांगा हो दादा.
हो, हे किती?
हो बोला.
15 एक
ये
15.
15 आणि 60 कॅरेट.
ये म्हणजे हे किती आहे?
15 20.
15 15 30.
15 15 30.
आणि अजून ते 60 कॅरेट आहे सगळे.
काय लावायचे? मीडियम माल आहे, बोला.
लाव 125.
हा, जास्त होईल 225, बारीक माल आहे.
बोला ना.
जा सरलट आहे ना, 120 रुपये लावा
नाही मग बदल्यात खाली गेलं ते परवडलं आम्हाला.
<laughs> बादला 80 रुपये.
अरे मग हा ना, मग तिकडे जगजग नाही ना.
अहो, तो माल बारीक आहे ना, गोलटी मिक्स आहे ना.
सध्या आहे ना मार्केटची परिस्थिती खूप डाऊन आहे. काही भाव मागू राहिले व्यापारी.
काय वाटतं आता, वाटतं का उठेल का मार्केट?
नाही.
वाढलं आता मार्केट असं वाटतं का?
आवकच्या मानानं असं वाटत का?
आवक नाही, पण मग व्यापारी कमी होत चालले हो दिवसेंदिवस.
व्यापारी कमी होत चालले.
ते गेले गिरणारा जाते का शेठ? बारीक माल आहे शेठ, बाजार नाही तेवढी. 200 रुपये मोठे माल चालू आहे.
अरे गोलटीत खाली गेलं तरी परवडून जाईल मला.
गोल्टीचे ना मग ती.
अरे लाट गोलटीत खाली गेलं तरी परवडलं आज.
हे गोल्टी.
तिकडे जाऊन त्यांचं म्हणणं आहे का परत जाऊन 120 लावून परत 100 लावा आणि हे करा.
येत आहे.
<laughs> ते ते नाही होणार भाऊ.
नाही नाही, तसं नाही आपल्या काळात.
का रे दादा, कुठला माल आहे आपला दादा?
तसं नाही बाबा.
1 रुपये.
1 रुपयाचा.
ए, मी नाही आलो ना.
ओके, चालेल चालेल.
बोला.
मंडी काय चालू आहे आजची, सांगा ना.
नहीं नहीं, मेरा नहीं.
नाही नाही, बोला ना मग पिंटू शेठ.
पिंटू शेट नाही हो, इकडे आहे बाय पिंटू शेट.
<laughs> दादा, 150 रुपये नाही सरलाट का? दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे आपली?
काय 200 रुपये गेले पाहिजे.
200 पर्यंत. प्लॉट आवरत आले का? कुठला माल आहे? लोणवाडीच. ठीक आहे. व्हरायटी कोणती होती? चालेल चला, धन्यवाद. हाय का आपला? काय हो मागितला दादा? काय मागितलं? 200 नाही दिला नाही का माझं? काय अपेक्षा आहे आपली? ठीक आहे, तेवढ्यात तरी रेटमध्ये खाली व्हायला पाहिजे. मग कुठला माल आहे? आवरत आले, प्लॉट चालू आहे अजून बऱ्यापैकी.
माल आहे भरपूर अजून, पण मग आता प्रॉब्लेम असा आहे, जर असं दुखून टाकावं लागेल.
कुठायची अपेक्षाच राहिली नाही बा आता.
तुटायची अपेक्षाच नाही राहिली आता.
ठीक आहे, चालेल चला. ग्राफ्टिंग आहे साधी?
साधी दादा.
साधी है, साधी है.
चालेल चला. शेठ तुम्ही <laughs> कुठला माल दादा?
अरे जा भाई.
शिवऱ्या
शिवरे. कोणतं इकडं निफाडकडं?
शिवरा बोराळा आपलं वणी कडलं.
बोराळ. काय भाव मागितला आज?
हा, आज काय 170 160 रुपये मागू राहिले.
170 160 रुपये. आपली काय अपेक्षा आहे?
आमची अपेक्षा आहे 250 रुपयाची.
250 तरी जायला पाहिजे. प्लॉट आवरत आले का? चालू आहे अजून बरं?
नाही हो, चालू आहे. पावडरीले खर्च झाला माहिती का आता.
दुऱ्या चालू केल्या काय तर परत तुम्ही?
हा हा, मग दुरी पण माल कसा आहे बा तुम्ही कडक आहे.
दुरीचा माल चांगला, माल चांगला. दुरीला किती खर्च केला तरी साधारण?
हा, कमीत कमी असं माना का लाख रुपये खर्च केला आम्ही दुरी एकरी.
दुरीला किती एकरी? परत
परत आता भाव असे होते ना, टमाट्याचं मार्केट टिकून राहील भाव असं.
टिकलं नाही, चालायचं आता. का काय वाटतं, वाढेल का नाही मंडी? वाढेल का?
मंडी वाढण्याची शक्यता नाही, कारण की आता समोर लोकल माल निघाले ना.
हा, त्याच्यामुळे नाही वाढणार असं.
लोकल माल जास्त निघाले, वाढणार नाही.
ठीक आहे, चालेल चला. अजून किती दिवस चालतील मग आपले?
हा, टिकवले तर कमीत कमी असं माना ग्राफ टिकवून जाईल.
किती दिवस चालतील? ग्राफ्टिंग आहे का? मग चालेल,
हा, तर टिकवले तर अजून भरपूर, म्हणजे असं माना का अजून पुढचा सीझन सुद्धा टिकल पावडरी मारल्या तर.
2 महिने चालतं. हा ना, पण मग आता असं रेट असल्यावर काय परवडेल पावडरी मारायला?
हा,
असं रेट असल्यावर.
नाही परवडणार ना, आता थांबून घ्यायचं.
ठीक आहे, चालेल चला. व्हरायटी कोणती होती?
225.
चालेल चला, धन्यवाद. हो मागितलं दादा?
150 रुपये मागू राहिली.
150 नाही. कुठला माल आहे?
पाचोरेवणी.
पाचोऱ्याचा. आपली काय अपेक्षा आहे?
200, 225 एकावं असं अपेक्षा आहे.
जायला पाहिजे भाऊ. प्लॉट आवरले का आता?
आवरले.
ठीक.
कुठला माल दादा?
हातनोरे.
हात नवऱ्याचा. दिला का?
हा, चालू आहे व्यवहार.
काय भाव मागितला?
300 रुपये, 250 मागत आहे, पण 300 रुपये चालू म्हणजे.
तुमची अपेक्षा 300ची आहे, 250 रुपयाने मागितलं. ठीक आहे, चालेल चालेल. व्हरायटी कोणती कोणती दादा?
हे 15-17 आहे. 15-17 आहे.
15-17.
आमच्याकडे तिन्ही तिथं तीन मालकांचे तिन्ही एकच वर आहे.
ठीक आहे, चालेल चालेल. किती दिवस चाललेल अजून प्लॉट तिकडे साधारण?
काचे आवरत आले आता.
परवडेल का याच्यामध्ये? परवडेल?
काचे परवडत आहे.
दुरे चालू आहे काही?
नाही हो.
पहिले चालू आहे का?
लेट चालू झाले आमचे प्लॉट पाण्यामुळे. काचे पाण्यामुळे.
किती तारखेचे प्लॉट होते?
हे 15 जानेवारी, 15 ऑगस्ट.
ऑगस्ट.
16 ऑगस्ट असे.
बरोबर, लेट चालू झाले ते प्लॉट थंडीमुळे, याच्यामुळे. ठीक. माल कस काय निघाले लेटमध्ये?
काय नाही, काय नाही, माल कमीच निघाला.
माल लय कमी निघाली बऱ्यापैकी.
काय परवडेबल असं.
सरासरी काय बाजारभाव भेटला तरी या वर्षी?
काय ते पहिले ते 1000 गेले असेल, ते नाही माहिती आम्हाला.
नाही नाही, तुम्हाला तुम्हाला
आम्हाला भेटले 500 रुपये, 550 रुपये, याच्या उपर काही नाही भेटले.
बरोबर, तुम्हाला सरासरी 500 550च्या आसपास भेटले.
काय 350 नाही दिले आम्ही.
हा, बरोबर बरोबर, ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे सरासरी जवळपास 6:30ची मंडी परिस्थिती. मंडी परिस्थिती जर पाहिली मित्रांनो, तर आज एकदम गाड्या कमी आणि व्यापारी पण कमी, त्याच्यामुळं मालाला कोणत्याही प्रकारचा असं उठाव वाटत नाही आणि असं वाटत नाही मित्रांनो का आता मार्केट वाढेल, कारण व्यापाऱ्यांचे असं म्हणणं आहे की इतर ठिकाणी पण बाजारभाव आहे ते डाऊन आहे, लोकल माल चालू आहे, देशी माल चालू आहे तिकडे, त्याच्यामुळं बाजारभाव काही वाढायची शक्यता नाही. आपल्या लागवडी मित्रांनो, त्या लागवडी नियोजन करून किंवा बाजारभावाचा अंदाज घेतच करा. अति लागवडी करू नका उन्हाळ्यात, जेणेकरून आपला तोटा होणार नाही. असं चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद.